भाजपचे फायरब्रँड नेते गोपीचंद पडळकरांनी आपल्या एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरून राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवारांवर जोरदार टीका केली. पडळकर म्हणाले, शरद पवारांमुळे राज्याच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादी कॅन्सर झाला आहे. पुढे बोलताना पडळकर म्हणाले, मी शरद पवारांच्या अर्ध्या वक्तव्याशी सहमत आहे. भाजपचे फायरब्रँड नेते गोपीचंद पडळकरांनी आपल्या एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरून राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवारांवर जोरदार टीका केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला दिलेली तेजाची झळाळी शरद पवारांमुळे हरवली, अशी टीका करत पडळकरांनी पवारांवर तोफ डागली. जाती जातीमध्ये वाद लावायचा, महाराष्ट्रातलं वातावरण अशांत ठेवायचं आणि प्रस्थापितांची घरे भरण्याचं काम पवारांनी केलं. याला कंटाळून महाराष्ट्रातील लोकांनी दोन हजार चौदाला परिवर्तन केलं. पवारांचा शासनकाळ काळाकुट्ट होता. शरद पवारांनी भ्रष्टाचार आणि जातीभेद केला, लोकांमध्ये भांडणं लावली. आता मला त्यांना विनंती करायची आहे की निवांत राहा, हरिनामाचा जप करा, म्हणजे तुमच्या डोक्यात चांगलं काम करण्याची इच्छा जागृत होईल, अशी जोरदार टीका पडळकरांनी शरद पवारांवर केली. पडळकर म्हणाले, शरद पवारांमुळे राज्याच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादी कॅन्सर झाला आहे. शरद पवार म्हणतात, सत्ता हातात द्या, महाराष्ट्राचा चेहरा बदललेला दिसेल. पन्नास ते साठ वर्ष आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्र लुटायचंच काम केलं. पवारांचा शासनकाळ हा महाराष्ट्राच्या इतिहासाची काळी पानं आहेत. आता महाराष्ट्राला सर्वसमावेशक विकासाचा चेहरा मिळाला, तो बदलून पवारांना पुन्हा महाराष्ट्रावर सरंजामी लादायची आहे का? दलित ओबीसी अत्याचाराचे नवे अध्याय लिहायचे आहेत का, असा सवाल सुद्धा पडळकरांनी केला. पुढे बोलताना पडळकर म्हणाले, मी शरद पवारांच्या अर्ध्या वक्तव्याशी सहमत आहे. महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याची जी आवश्यकता होती ती देवेंद्र फडणवीसांनी पूर्ण केली. शरद पवारांमुळे फक्त महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादी कॅन्सर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारा महाराष्ट्र जो अठरा पगड जातींचा आणि बारा बलुतेदारांचा होता, तो पन्नास वर्ष पवारांनी स्वतःची प्रायव्हेट कंपनी म्हणून वापरला. आधी फक्त पवार प्रायव्हेट कंपनी होती, आता पवार आणि सुळे हे प्रायव्हेट कंपनी झाले आहेत, असा घणाघातही पडळकरांनी यावेळी केला.